इकडे परभणी जिल्ह्यात देखील असंच काहीसं चित्र आहे. परभणी जिल्हा बंदची हाक आज सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आली होती. या संदर्भात पोलिसांनी सर्व आंदोलकांना नोटीस पाठवली आहे. बंदच्या काळात सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झाल्यास आंदोलकांना जबाबदार धरलं जाईल असं या नोटिशीत नमूद केलं जात आहे. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी यांनी मराठा युवकांसोबत संवाद साधला आहे, तो आपण पाहूयात.
परभणी बंदची हाक आज सकल मराठा समाजातर्फे देण्यात आली आहे आणि त्याच संदर्भात काही सकल मराठा समाजातील युवकांना नोटीसी बजावण्यात आलेल्या आहे. प्रशासनाने का ह्या नोटीसी बजावल्या आहेत, आपण त्यांनाच विचारूया. काय नेमकी ही नोटीस काय होती?
सकल मराठा समाज परभणी जिल्ह्याच्या वतीनं आज मनोजदादा जरांगे पाटील आज त्यांचा उपोषणाचा 6वा दिवस आहे. त्याच्या समर्थन म्हणून या परभणी जिल्हा अखंड मराठा समाजाने हा आज बंद पुकारलेला आहे आणि हा बंद बेकायदेशीर आहे आणि ह्यामध्ये काही हिंसक गोष्टी घडू नये, शांततेचा भंग कुठल्याही प्रकारे होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनानं आम्हाला रीतसर जे कायदेशीर आहे त्या नोटीसी बजावलेल्या आहेत.
तर असं निवेदन देऊन सुद्धा नोटीसी मराठा समाजातील युवकांना बजावल्या जात आहेत. NDTV मराठीसाठी दिवाकर माने, परभणी.